आम्ही दाडगे फुलवले आणि धाडगे पाशंकर ही सगळ्यात महाराष्ट्रातली जुनी कंपनी फुलांची आज गेले एक दीड दोनशे वर्ष या जागेत आम्ही व्यवसाय करतोय आज आम्हाला सावित्रीबाई फुलेंचं स्मारक करायचंय ठीक आहे आम्ही स्मारकाला कधी विरोध करणार नाही सावित्रीबाईंच्या तरी आम्हाला एक विनंती अनेक पुढाऱ्यांनी आम्हाला आश्वासन दिली की तुम्हाला जागा देण्यात येईल बऱ्याच जागा करत तुमचं पूर्ण पुनर्वसन करणार कालच एक टी बातमी होती की सर्वांचं पूर्ण वसन करण्यात आलेलं आहे तर मला असं म्हणायचं मीडियाने किंवा सगळ्या मंत्र्यांनी दाखवावं की आमचं आम आम केले या याकरता आज आज या भूमिपूजनच्या दिवशी आम्ही विचारायला आलो आहे की आमच्या व्यापाऱ्यांचं भूमिपूजन आमचं पुनर्वसन कुठे केले हे आम्हाला दाखवलं तर खूप बरं होईल जो आमच्या अन्याय झाला गेले एक नऊ महिने आमचं पोटीमार झालेलं आहे आज आमच्या ऐंशी कामगार रोडवर आलेत काही व्यापार काही व्यापाऱ्यांनी कामगारांना ह्या गणपती नऊ दिवस नारळ विकायला बसवलं तर आज त्यांचा संसारचा चालला पाहिजे आज आम्ही क्वचित व्यापार आमचा बंद आहे गेले नऊ महिने आम्हाला कुठलं पुरव अस नाहीये आणि आम्हाला आश्वासनं दिलेली आहेत काही मंत्र्यांनी आमच्या मिटिंग झाल्या आहेत लेक नगरपालिकेत आमच्या मंत्रालयात कॉन्फरन्सवर मीटिंग झालेल्या आहेत त्यांचे काही माझ्याकडे पुरावे आहेत अजून सुद्धा काही आम्ही बदल फसूलू आमची आम्ही काही मंत्र्यांसमोर आम्ही प्रोपोजल मांडले की ह्या पद्धतीने स्मारक जर केलं जो प्लॅन सँक्शन आहे कॉर्पोरेशननी केलेला त्याचप्रमाणे तुम्ही दुकानदारांना दुकानं द्या खाली आणि वर स्मारक करा आम्ही व्यापाऱ्यांनी एक प्लॅन दाखवला तुम्ही करा आता ह्याची किंमत आहे पस्तीस हजार रुपये व्यापाऱ्यांनी आम्ही या आर्किटेक्टला ला दाखवलं की ह्या पद्धतीने जर केलं स्मारक तर खाली आठ व्यापारी यांचा संस्था चालल ते बेगावर होणार नाही जो प्लॅन सँक्शन केलेला आहे त्या प्लॅन प्रमाणे जर तुम्ही केलं तर साईडच्या जागा हे असतील आणि स्पारक हे मोठं व्हीलर आमची मागणी आहे आमचं पूर्ण स्वनात आहे त्या जागेला आम्हाला दुकानदारी द्या नाही झाले तर आम्ही त्रोध आंदोलन करू आम्हाला रस्त्यावर उतरण्याची वेळ आणू नका हे बघा आम्ही जो आठ वेपारी आहेत आणि रहिवाशी वेगळे रहिवाशी बेगळे झालेत काही भाड्याच्या घरावर राहत आहेत काही रस्त्यावर राहतात मोहबतला दिला आम्ही अनेक वेळा भेटलोय पण भेटून काय असतंय काही मोहम्मदला दिला नाहीये काल टीव्हीवर दाखवलोय मोहबतला काल आम्ही नाही भेटलो वेगळं मिटिंग आहे ना